यूट्यूब चॅनलवर आणि आपण बघू शकता समोर भिडे पूल आहे. जवळजवळ तो भिडे पूल मी तुम्हाला थोडा झूम करून दाखवतो. हा भिडे पूल आहे आणि आमच्या पुणेकरांची अशी आमचे पुणेकर असे समजतात की या भिडे पुलावरून जर पाणी गेलं तर महाराष्ट्रात जगात पूर आहे. ज्या म्हणजे याचा अजून तो पूल पाण्याखाली नाही, म्हणजे आमच्या पुणेकरांच्या याच्यानुसार. आणि तुम्ही बघू शकता मेट्रो डेक्कनचं स्टेशन आहे आणि आपण बघू शकता मेट्रो आणि पाणी जवळच मेट्रो स्टेशन आहे, डेक्कन मेट्रो स्टेशन. आणि आपण होतो की पुणेकरांची अशी हे हौशी पुणेकर बघा, जे तिथं पोलिसांनी तिथून बंद केलं, पण पोलिसांचे नियम धाब्यावर सोडून काही पुणेकर उल्हासी पुणेकर असे आता फोर व्हीलर पण आपण बघू शकता की ही आता इथे पाणी वाढू शकतं, कधी पाणी वाढून पूर्णपणे नदी हा जो पुणे लगत डेक्कन लगत जो नदीलगत जो ब्रिज आहे, पाणी म्हणजे रस्ता आहे, तो सुद्धा पाण्याखाली पूर्णपणे येऊ शकतो. आणि नदीचं पात्र अजून पण खडकवासल्या पाटबंधारे विभागाकडून किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडून सूचना केल्या जातात की नदीलगतच्या जवळ लोकांनी सतर्कतेचा इशारा दिला जातो आणि लोकांना सांगितलं जाते की सतर्क राहा, खडकवासल्यातून पाणी सोडलं जाऊ शकतं आणि पाण्याची पातळी वाढू शकते. आणि हा पूर्णपणे आपण बघू शकता की पण पुण्याच्या माहितीनुसार, पुणेकरांच्यानुसार अजूनही जगात पूर आलेला नाही, कारण आमचा भिडे पूल, आमचा डेक्कनचा पूल हा पाण्याखाली अजून आलेला नाही. त्यामुळे जगात आणि पुण्यात पूरजन्य परिस्थिती नाही असा पुणेकरांचा समज असतो. ज्या पाट्या पुणेकरांच्या ज्या पाट्या फेमस आहेत, तसाच आमच्या पुलाच्या संदर्भात पण जगात आमचे महत्त्व आहे. MH 12 आहोत आम्ही आणि आमच्यानुसार अजूनही पूल पाण्याखाली आलेला नाही, म्हणजे कुठेही मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला नाही किंवा कुठेही मोठ्या प्रमाणावर पूरजन्य परिस्थिती नाही. पाऊस आहे परंतु पूर नाही, मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे त्याचीही संकेत आहेत. पण जगात आणि महाराष्ट्रात किंवा भारतात कुठेही पूर आला नाही. तो पूर ज्यावेळेस हा पाण्याखाली जाईल आमचा हा पूल, त्यावेळेस जगात आणि सगळीकडे पूर आला, पाऊस झाला असा आमच्या पुणेकरांचा समज आहे. पुणेकरांचं ते म्हणणं आहे. त्यामुळं कुठेही मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला नाही. सर्वांचं स्वागत. आणि शेवटी एवढं सांगणं आहे की पाऊस मोठ्या प्रमाणावर आहे. पूरजन्य नदीकाठीच्या लोकांनी सतर्कतेचा जो इशारा दिला जातो पुणे महानगरपालिका किंवा जिल्हा अधिकारी असेल किंवा त्या सर्वांच्या वतीने जे आदेश दिले जातात, जे माहिती दिली जाते, त्याचा पूर्णपणे वापर करा व म्हणजे सर्वांनी सुरक्षिततेच्या दृष्टीने ते सर्वांचं पालन करा त्या नियमांचं. आणि सध्या मोठ्या प्रमाणावर अजून 3-4 दिवस पाऊस होणार आहे, तेव्हा तुम्ही सर्वांनी शक्यतो आपल्या लेकरांना शाळेची सुट्टी जाहीर केलेली आहे त्याप्रमाणे. आणि महत्त्वाचं म्हणजे गरज असेल तरच सर्वांनी बाहेर पडा, अन्यथा कुणीही म्हणजे आणि नदीकाठच्या लोकांनी आपल्या सर्व मौल्यवान वस्तू या सगळ्याचं आणि ज्या कधी महानगरपालिका, जिल्हा प्रशासन यांच्यातर्फे ज्या काही सतर्कते इशारे किंवा सावधानीबद्दल जी काही माहिती सांगितली जाईल ते सर्वांच्या नियमाचं पालन कठोर काटेकोरपणे करावे. आणि या पद्धतीत आपण बघू शकता, आता मेट्रो चाललेली आहे. ही मेट्रो आणि हे पाणी बघू शकता आपण.
पाणी.